महाबोधी महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा. चांदूर बाजार येथे बौद्ध बांधवांची भव्य प्रदर्शन रॅली. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आता महाबोधी महाविहारासंदर्भात. चांदूर बाजार तालुक्यातील समस्त बौद्ध बांधवांच्या वतीनं चांदूर बाजार माननीय तहसीलदारांना निवेदन सादर. महाबोधी महाविहार बौद्धगया बौद्धांच्या स्वाधीन करून एकोणीसशे एकोणपन्नासचा बौद्धगया बौद्ध मंदिर कायदा रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे असे निवेदन महामहिम माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्री, माननीय बिहार राज्यपाल बिहार राज्य व माननीय मुख्यमंत्री बिहार राज्य यांना यावेळी निवेदन देण्यात आले. संपूर्ण जगाचा आपल्या देशाचा विचार करता प्रत्येक धर्माचे मंदिर त्या त्या धर्माच्या ताब्यात आहे, परंतु स्वातंत्र्याची एवढी वर्षे उलटूनही तथागत भगवान बुद्धाचे ज्ञानप्राप्ती स्थान जगभरातील बौद्धांचे ऊर्जा, प्रेरणा व श्रद्धास्थान आहे. बौद्धगया येथील बौद्ध विहाराचे नियंत्रण बौद्धाकडे नाही तथा बौद्धगया अधिनियम बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याकरिता All India Forum, the Buddhist Society of India, Samta Sainik Dal, BAMCEF, Bhim आर्मीसह आर पी आयसह विविध पक्ष संघटनेसह देशभर सध्या या प्रकरणात किंवा याकरिता मोठी आंदोलने सध्या चालू आहेत. असा तमाम बौद्ध संघटनाद्वारा पटना येथे सतरा दोन हजार पंचवीस पासून निरंतर आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून बारा दोन दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित काळासाठी भूक हडताल धरणा आंदोलन महाबोधी महाविहार बौद्धगया बिहार राज्य येथे सुरू असून आतापर्यंत कुठलाही निर्णय शासनाने घेतलेला दिसत नाही. त्यामुळे देश विदेशातील करोडो बौद्ध बांधव सध्या क्रोधित झालेले आहेत. आजची परिस्थिती पाहता शासनाने तात्काळ निर्णय घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे याकरिता चांदूर बाजार या तालुक्यातून आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस पासून पोलीस स्टेशन चांदूर बाजार जिल्हा अमरावतीचे ठाणेदार संतोष ताले तसेच माननीय तहसीलदार रामदास शेळके यांना यावेळी निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील बौद्ध भिक्षू तसेच बौद्ध संघटक प्रेम गजभिये, सुधीर वानखेडे, सुधीर इंगळे, नाजुकराव नवले, रमेश पळसपगार, शैलेश निरगुडे, चंद्रशेखर तायडे, भरत गवई, अमर बोरकर, निलेश वानखेडे, संदीप वानखेडे, प्रवीण मोहोळ, निरंजन पाटील, नीलकंठ मेश्राम, कमल इंगळे, धर्मेंद्र वानखेडे, रमेश वानखेडे, सचिन वानखेडे, माया वानखेडे, मनकर्णा पंचभाई, रमेश भोते, जियालाल शिमनीकर, रमेश वानखेडे, सुनंदा वानखेडे, सारिका इंगळे, शुद्धमती इंगळे, सुवार्ता वानखेडे, शालू वानखेडे, चंदा खंडारेसह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह चांदूर बाजार प्रतिनिधी संदीप वानखेडे, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
याचं महाविहार आम्हाला मुक्त करून पाहिजे, ब्राह्मणाच्या याच्यातून काढायला पाहिजे.
मंदिर आहे, मस्जिदा सर्व काही सांभाळून घेतल्या. महाबोधी महाविहार का आमचा नाही आहे असं का म्हणतात हे लोक? कारण की ज्या महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा जो इथे वास आहे आणि ज्यांना जी ज्ञान प्राप्ती झाली आहे ते महाबोधी महाविहार भिक्षूंच्या ताब्यात द्यावं अशी मी सर्वांना सूचना करतो. आणि खरोखर झालंच पाहिजे. जर आज नाही झालं तर उद्या आम्ही आमचा एक एक रक्ताचा थेंब इथे बहाल करू, तरी ते मुक्ती आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हीच आमची एक तुम्हाला आखरीची सूचना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
So very important thing is Buddhism power. So whenever talk about to any other person, we should observe all these things surrounding us. That may be a elephant power. So E for equality, L for liberty, another E for efficiency, P for philosophy, H for honesty, A for activeness, N for nationality, T for trustee. That is my elephant power in the form of Arya Ashtangik Marga from Buddha, Dhamma and Sangha. That's why totally depending to that of mental power. So mentally be strong to that of myself. That is my selfness and that is my self-confidence. So self-confidence is one of the most important thing in our life. Without self-confidence, man can't do anything. So we should observe all these things to surrounding us in our whole life. That may be a power of Buddhism. So that is Buddhism power. Buddha give us. What give us Buddha? That satisfaction is most important thing. So first education, then no hesitation and be organized. So B R Ambedkar told us, uh, first educational power, constitutional power. So life is struggle. So our life is just like an ice cream. So don't lose it. It is used before melting. Our life should be great rather than long. So Baba Saheb told us that is real about that of myself, and that is my selfness, and that is my self-confidence. So आत्मविश्वास ही दैवी शक्ती आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला कार्य करायचं आहे. हीच मोठी बाबासाहेबाची एक पुण्याई आहे ज्याच्यामुळे आज आपण टिकून आहोत. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
महाबोधी महाविहार मुक्ततेच्यासाठी संपूर्ण जनसमुदाय निदर्शन आंदोलन करत आहे. त्यानिमित्तानं चांदूर बाजारामध्ये सुद्धा आम्ही तहसीलदारांना निवेदन देत आहोत आणि त्या माध्यमातून जसं प्रत्येक जाती धर्मांसाठी आपापलं देवस्थान उघडे आहेत, त्याच पद्धतीनं आमची आस्था जिथं आहे, ज्या प्रथम दार्शनिक मान्यता असणारे आणि विज्ञानाची कास धरणारे तथागत भगवान बुद्ध, ज्यांनी मानवाला मानवतेचा संदेश दिला, त्या बुद्धाचं विहार बुद्ध धर्मियांच्या स्वाधीन करावं आणि तिथला जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे, बीटी कायदा, तो रद्द करावा आणि संपूर्ण जगामध्ये जो बुद्ध आहे ज्यानं शांततेचा संदेश दिला, तो शांततेचा प्रतीक म्हणून आम्ही शांततेत मोर्चा काढत आहोत. आणि हा जर आमच्या मागण्या जर त्वरित पूर्ण झाल्या नाहीत तर इथून आम्हाला बुद्धानं क्रांती कशी करावी हे सुद्धा आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आजचा मोर्चा शांतताप्रिय होता, परंतु इथून पुढं आम्ही क्रांतिकारी कसे करू हे सुद्धा सांगणार आहोत. म्हणून आम्ही या निवेदनामार्फत तहसीलदारांना निवेदन देऊन या जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंवा बिहारचे कलेक्टर असतील, तिथले मुख्यमंत्री असतील, या देशाचे पंतप्रधान असेल, राष्ट्रपती महोदय असतील, या सर्वांना निवेदन देऊन विनंती करतो की आपण हा त्वरित कायदा रद्द करावा आणि तिथं बुद्ध धर्मियांना स्थान द्यावं आणि बुद्धांच्या स्वाधीन ते विहार करावं, एवढं बोलतो आणि सर्व या चांदूर बाजारच्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व आंदोलकांचे धन्यवाद देतो.